पंतप्रधान आमचे भाषण चांगल्या पद्धतीने ऐकत आहेत. गरीब जनता ही ईव्हीएमला शिव्या देतात. ईव्हीएमला शिव्या देणे म्हणजे भाजपला शिव्या देणे आहे. मोदींनी मगरीचे अश्रू काढणे बंद करावे, ते काही काळासाठीच पंतप्रधान आहे, त्यांनी त्यांची प्रतिष्ठा ही सांभाळावी, अशी जोरदार टीका संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे.
कोण म्हटलं गरीब आशीर्वाद देत आहेत तुम्हाला, हे या निवडणुकीत कळेल. गरीब ईव्हीएमला शिव्या देत आहेत. ईव्हीएमला शिव्या देणं म्हणजे भाजपला शिव्या देणं. तळतळाट करतायत ईव्हीएमचा. आपण लफंगे करून जिंकून येत आहे. औरंगजेब सुद्धा हेच करत होता. औरंगजेबाची सुद्धा हीच खाखा वृत्ती होती. कोणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची महाराष्ट्रावरची चाल होती. सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं, दुसरं कोणी समोर राहू नये, ही औरंगजेबाची वृत्ती होती. ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मोदींनी थोडंसं त्यांचं हे मगरीचे अश्रू ढाळणं बंद करावं. आता ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी, निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री पदाची.